नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या एकाच श्लोकामध्ये गुरूंची जी काही स्तुती केलेली आहे त्या स्तुतीमध्ये गुरूंचं गुरूंची तुलना ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या देवांसोबत केलेली आहे. म्हणजे आपले जे गुरु आहेत त्यांचं आपल्या आयुष्यात किती अनन्यसाधारण स्थान आहे हे लक्षात घ्या. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे अशी व्यक्ती जी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेते. गुरु म्हणजे आपल्याला योग्य वेळी मार्गदर्शन करणारी व्यक्ती. गुरु म्हणजे आपल्याला अज्ञानाकडून सज्ञानाकडे नेणारी व्यक्ती म्हणजे गुरु. गुरु आपल्या आयुष्याला योग्य आकार देतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्या अडीअडचणींमध्ये ते आपले सगळे सोयरे बनतात. अशाच या गुरूंना आपल्या मनात जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठीचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. तर आपण आज या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेबद्दलच माहिती बघणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर या यंदाच्या वर्षी गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवार आहे, म्हणजे गुरुपौर्णिमा आणि गुरुवार एकाच तिथीला आलेले आहे. बघा, यालाच म्हणतात सोन्याहून पिवळं. म्हणजे स्वामी महाराजांचा आवडीचा वार आणि गुरुपौर्णिमा या दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आलेल्या आहे. आता गुरुपौर्णिमा का साजरी करायची? तर आपल्या आयुष्यात आपल्या गुरूंना जे काही अनन्यसाधारण महत्त्व आहे, आपल्या मनात आपल्या गुरूंविषयी जी कृतज्ञता आहे, त्यांचे जे उपकार आपल्यावर आहे ते उपकार दाखवण्याची, ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या आपले आयुष्यात जे कोणी आपले गुरु असतील त्यांना मानवंदना करायचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा असते आणि यासाठीच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आता गुरुपौर्णिमेला सर्वांनी गुरु करायचा असतो, तर गुरु का करावा? गुरु गुरुचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे? बघा, ज्याप्रमाणे एखादा कुंभार मातीच्या चिखलापासून सुंदर मडकं बनवतो. आधी चिखलाला आकार नसतो, रंग नसतं, रूप नसतं, परंतु जेव्हा ती माती त्या कुंभाराच्या हातात जाते त्यापासून तो चिखल बनवतो आणि त्या चिखलापासून सुंदर सुबक असं मडकं बनवतो. जेव्हा ते मर मडकं घडत असतं त्यावेळेस तो कुंभार त्या मडक्यावर खूप मेहनत करतो आणि या यातूनच मडक्याची निर्मिती होते. याप्रमाणेच आपल्या आयुष्यात आपल्या गुरूंचं स्थान आहे. गुरु कोण असतात? गुरु अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी व्यक्ती म्हणजे गुरु. जर आपलं काही चुकत असेल तर ती चूक लक्षात आणून देणारी आणि योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे गुरु.
अशा या गुरूंना मानवंदना करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा साजरी करायची असते. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एका गुरुची गरज ही असतेच. गुरु म्हणजे आपण जेव्हा काही संकटात असतो, आपण काही चुकीचं कार्य करत असतो, त्यावेळेस आपण आपल्याला कोणी मार्गदर्शन करावं असं वाटतं आणि त्या संकटाच्या वेळेत आपल्याला मार्गदर्शन करणारी, योग्य मार्गदर्शन करून त्या संकटातून बाहेर काढणारी व्यक्ती म्हणजे गुरु असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक गुरु असावाच. आपल्या आयुष्याला योग्य आकार, योग्य वळण, योग्य दिशा देण्याचं काम हे आपले गुरु करत असतात. आणि आपल्या गुरूंप्रती आपल्या मनामध्ये पूर्णपणे विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे आणि भाव भक्तीही पाहिजे. मग ते गुरु कोणीही असो, कुणी व्यक्ती असो, कुणी देव असो. असं नाही की देव आपले गुरु असतात. आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती अशीही असते की जी आपल्याला योग्य मार्गदर्शन करते, आपल्या संकटात आपल्याला साथ देते, अशीही व्यक्ती असते. मग आपण त्याही व्यक्तीला आपला गुरु मानू शकतो. परंतु जे आपले गुरु असतात त्यांच्याविषयी आपल्या मनात पूर्णपणे विश्वास पाहिजे. त्यांच्यावरचा जो विश्वास आहे आपला तो अतूट पाहिजे. अशा अशा वेळेस आपण आपल्या गुरूंना आपल्या मनात जी काही कृतज्ञ कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. तर गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची? आता सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांनी गुरुपौर्णिमा ही मोठ्या आनंदाने साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपण शुचिर्भूत व्हायचं, स्नान करायचं, धूत वस्त्र घालायचे आणि यानंतर आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. घराच्या बाहेरही साफसफाई करायची आहे. अंगणात सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराची साफसफाई करून आपल्या घराच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांना आंघोळ घालून स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर धूप दीप लावायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याकडून जितकी जास्त होईल तितकी जास्त सेवा आपल्या आपल्याला आपल्या स्वामी महाराजांसाठी करायची आहे. हा गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्याला स्वामींसाठीच अर्पण करायचा आहे. तर सर्वांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या जवळील केंद्रात, मठात, मंदिरात गेलंच पाहिजे आणि जाच तुम्ही आणि स्वामी महाराजांचं तिथे जाऊन दर्शन घ्या, आभार व्यक्त करा. आणि सर्वात महत्त्वाचं काम गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि ते म्हणजे स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. आता गुरुपद द्यायचं की घ्यायचं याबाबत बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, कारण बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये दिसतंय की टायटल असं असतं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं घ्यायचं, गुरुपद कसं घ्यायचं. हे नाही, हे चुकीचं आहे. आपण गुरुपद घेत नसतो. आपण कोण गुरुपद घेणारे? गुरुपद घेणं म्हणजे काय? कुणाचं तरी गुरु होणं. आपण गुरुपद घ्यायचं नसतं, स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं असतं. म्हणून गुरुपद देणे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जेव्हा मठात, मंदिरात, केंद्रात जाशाल तेव्हा तिथे जाऊन तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. स्वामी महाराजांना आपलं गुरु व्हा यासाठी विनंती करायची आहे. आणि सर्वांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी न चुकता आपल्या शेजारच्या मठात, मंदिरात, केंद्रात नक्की जा. एक दिवस तुम्ही तुमच्या कामांमधून थोडासा वेळ काढून नक्की तुमच्या जवळील केंद्रात, मठात, मंदिरात जा आणि स्वामी महाराजांचं गुरुपद तुम्हाला स्वामी महाराजांना द्यायचं आहे. स्वामी महाराजांना तुम्ही गुरु करून घ्यायचं आहे. तर आता गुरुपद घरी पण देता येतं. स्वामी महाराजांना आपल्याला घरीही गुरु बनवून घेता येतं. असे बरेचसे स्वामी सेवक आहे की ज्यांना वेळेअभावी किंवा कोणी रानच्या वस्तीला राहत असेल, मळ्यात राहत असेल, अशाही काही ताई असतील की त्यांना जवळच्या केंद्रात, मठात जाण्याची सोय नसेल, त्यामुळे त्यांनी घरीही गुरुपद स्वामी महाराजांना दिलं तरी चालतं. स्वामी महाराजांना तुम्ही घरीच तुमच्या घरीच गुरु करून घेऊ शकतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, स्वामी महाराजांना आपलं गुरुपद कसं द्यायचं आहे, घरच्या घरी स्वामी महाराजांना कसं गुरु बनवून घ्यायचं आहे त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपण लवकर उठून आंघोळ करून शुचिर्भूत होऊन आपली देवपूजा करून घ्यायची आहे. आणि सर्वात प्रथम आपण एक आसन टाकून आसनावर बसायचं आहे. नंतर आपल्यासमोर एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. एक तांब्याभर पाणी, शुद्ध जल घ्यायचं आहे. तुम्हाला पंचामृतही घ्यायचं आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांच्या पूजेचं गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये ठेवायची आहे. या मूर्तीवर एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे, एकदा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. असा तीन वेळा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं या मंत्राचा जाप करू शकतात किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठणही करू शकतात. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष किंवा अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे फलश्रुती सोडून. आता गणपती बाप्पांची सॉरी गणपती बाप्पांचं स्नान झाल्यावर तुम्हाला त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका स्वच्छ कापडानं पुसून घ्यायचं आहे आणि तुम्ही मा मांडलेल्या चौरंगावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. ते तांदूळ तुम्ही गणपती बाप्पांचं आसन म्हणून ठेवणार आहे. त्यावर थोड्याशा हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना तुम्हाला त्या तांदळाच्या राशीवर करायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही घेऊन स्वच्छ क कपड्याने पुसून त्या चौरंगावर मांडायचा आहे. ज्यांच्याकडे फोटो असेल आणि मूर्तीही असेल अशांनी दोन्ही घ्यायचं आहे. आधी मूर सॉरी फोटो चौरंगावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर जी मूर्ती असेल स्वामी महाराजांची ती तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे. आता स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक कसा करायचा, तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला एक वेळा पाणी, परत एक वेळा पंचामृत आणि परत एक वेळा पाणी असं तीन वेळा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा अभि मूर्तीचा अभिषेक करत आहात त्यावेळेस तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. पुरुष सुक्तम हे तुम्ही सोळा वेळाही म्हणू शकतात. जर तुम्हाला जमत नसेल तर एक वेळा म्हटलं तरी चालेल. एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे फलश्रुती सोडून. एक वेळा पवमान सुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला नवव्या ओवीपर्यंतच म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता अभिर अभिषेक झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती एका स्वच्छ कापडानं पुसून घ्यायची आहे. चौरंगावर तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे. त्या अक्षतावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि स्वामी महाराजांची मूर्ती त्या अक्षतांवर तुम्हाला स्थापन करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक तुपाचा दिवाही लावायचा आहे. स्वामी महाराजांना प्रिय असणारं हिना अत्तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला लावायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटोलाही हिना अत्तर लावायचा आहे. स्वामी महाराजांच्या आवडीची फुले म्हणजे सोनचाफा, सोनचाफ्याची फुले महाराजांना खूप आवडतात. ही फुले तुम्ही महाराजांना वाहायची आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा एखादा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांना जे जे आवडतं ते बनवायचं आहे. स्वामी महाराजांना कांद्याची भजी आवडतात, त्याचा तुम्ही नैवेद्य करू शकतात किंवा बेसनाचे लाडूही महाराजांना आवडतात, तेही तुम्ही बनवू शकतात. जर तुम्ही हे बनवू शकत नाही तर तुम्ही स्वामी महाराजांना वरणा पुरणाचा नैवेद्य बनवू शकतात. वरण व वरण भात, भाजी, चपाती आणि एखादा गोड पदार्थ तुम्ही नैवेद्यासाठी बनवायचा आहे. त्यामध्ये गोडाचा शिरा केला तरी चालेल किंवा तुम्ही खीर करू शकतात. शेवयांची खीर तुम्ही नैवेद्यामध्ये स्वामी महाराजांना दाऊ दाखवू शकतात.
ज्या गोष्टी तुमच्याकडून शक्य होतील तुम्हाला त्या तुम्हाला करायच्या आहे. बाजारातून काही नैवेद्य प्रसाद आणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरात बनवून बनवलेला प्रसादच स्वामी महाराजांना या दिवशी दाखवायचा आहे, नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. परंतु जो काही नैवेद्य तुम्ही करणार आहात गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही, कांदा लसूण विरहित द्यायचं. जरी आपण सर्व देवी देवतांसाठी नैवेद्य बनवत असतो म्हणून कांदा लसूण त्यामध्ये वापरायचा नाही. जरी तुम्ही इथं जो नैवेद्य बनवणार आहात बनवणार आहात त्यात कांदा लसूण वापरणार नसाल तरी पण स्वामींसाठी कांद्याची भजी तुम्हाला ही करायचीच आहे. आता हे झालं अभिषेक आणि नैवेद्याबद्दल. आता यानंतर आपल्याला गुरुपौर्णिमेला दिवसभरात स्वामी महाराजांसाठी कोणत्या सेवा करायच्या आहे, तर आपल्याला दिवसभरात स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. यानंतर स्वामी समर्थ मंत्राचा जाप करायचा आहे. हा मंत्र जाप किती वेळा करायचा? एक माळ, अकरा माळ. तुम्हाला दिवसभरात जितका जास्त शक्य होईल तितका जास्त स्वामी समर्थ नामाचा मंत्र जाप तुम्ही करू शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अखंड मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणू शकतात, एक वेळा म्हणू शकतात. तुम्हाला जितकं जास्त जमेल तितका जास्त सेवा तुम्हाला स्वामी महाराजांच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पासूनच तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्यायही वाचू शकतात. या दिवसापासूनच तुम्हाला या दोन अध्यायांचं नित्यसेवेमध्ये पठण करायला सुरुवात करायची आहे. चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन घरात सकारात्मकता येईल. आता आपण गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना गुरुपद कसं द्यायचं याबद्दल बघणार आहोत. तर ज्या कोणी स्वामी सेवेकऱ्यांना सॉरी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जमलं तर मठात, मंदिरात, केंद्रात जाऊनच गुरुपद द्या. घरच्या घरी गुरुपद स्वामी महाराजांना देऊ नका. स्वामी महाराजांना घरीच गुरुपद करून घेऊ गुरु करून घेऊ नका. परंतु जर नाहीच जमलं, जर तुम्हाला काही जणांना अडचणी आल्या, काही नाहीच जमत, शक्यच नाही, अशांनी मात्र घरीच स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं असतं. स्वामी महाराजांना आपलं गुरु बनवून घ्यायचं असतं. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला एका आसनावर बसायचं आहे. आपल्या देवघरासमोर आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे आसनावर बसायचं आहे. आसनावर बसल्यानंतर देवासमोरील दिवा चालू आहे, धूप धूप लावलेला आहे, अगरबत्ती ला लावलेली आहे, याचं याची काळजी घ्या. आणि मग त्यानंतर आपल्या तुम्ही एक नारळ, खडीसाखर आणि एक गुलाबाचं फूल किंवा जे फूल तुम्हाला अवेलेबल असेल, जे फूल तुम्हाला मिळेल ते फूल घेणे.
तर नारळ नारळावर खडीसाखर ठेवायची, त्यावर फूल ठेवायचं आणि ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या दोन्ही हातांमध्ये ते घ्यायचं आहे आणि समोर स्वामी महाराजांकडे बघून आपल्याला गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा श्लोक म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना असं म्हणायचं आहे की हे स्वामी महाराज, आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात. मी माझ्या मनोभावे माझ्या अंतःकरणातून तुम्हाला माझं गुरु मानलेलं आहे. तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा, तुम्ही माझे गुरु व्हा. आजपासून तुम्हीच माझे माता, तुम्हीच माझे पिता, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा. तुम्ही मला आजपासून तुमचा शिष्य म्हणून माझा स्वीकार करा स्वामी, तुम्ही माझे गुरु व्हा, असं स्वामी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. स्वामींसोबत तुम्हाला तुमच्या मनात जे काही असेल, जे काही विचार असतील, ज्या काही प्रश्न असतील, शंका असतील, ते सर्व स्वामी महाराजांना तुम्ही सांगा. तुम्ही स्वामी महाराजांशी बोला, तुमचं मन तुम्ही मोकळं करा, व्यक्त करा आणि स्वामी महाराजांना एकच विनंती करा की तुम्ही माझे गुरु व्हा, मला तुमचा शिष्य म्हणून तुम्ही माझा स्वीकार करा आणि माझ्या आयुष्यात जो काही अंधकार आलेला आहे, जे काही संकट आहे, अडीअडचणी आहे, यातून मला बाहेर काढा. तुम्ही मला या अंधारातून उजेडाकडे घेऊन जा, माझं मार्गदर्शन करा, मला पावलोपावली तुम्ही माझी साथ द्या. माझ्या या घराला माझ्या या घरावर तुमचा सदैव आशीर्वाद असू द्या. माझे मुलं, माझा पती, माझे सासू सासरे, घरातील जे कोणी व्यक्ती असतील या सर्वांवर तुमचा आशीर्वाद राहू द्या स्वामी. सदैव तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला एकटं सोडू नका, असं तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि स्वामी महाराजांना फक्त एकच सांगायचं की तुम्ही मला तुमचा शिष्य म्हणून माझा स्वीकार करा स्वामी, माझं ज्या आयुष्याचं सोनं तुम्हाला करायचं आहे स्वामी, तुम्ही माझे गुरु व्हा. हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपल्या हातातील जो नारळ आहे तो स्वामींच्या मूर्तीपुढे किंवा फोटोपुढे चौ चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. आणि आता यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता, काय करायचं, आपल्या उजव्या हातात आपल्याला थोडंसं पा पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसा धारम्याम्यहम. हा मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे आणि जे आपल्या हातात जे पाणी आहे ते आपल्याला प्राशन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरीच अगदी सोपेपणाने सा स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरु बनवून घेता येईल. आता जे नारळ आपण पूजेमध्ये ठेवलं आहे त्या नारळाचं काय करायचं, तर ते नारळ तुम्ही तुमच्या घराजवळील कोणत्याही स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तो नारळ तुम्हाला तेथे अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरीच स्वामी महाराजांना आपलं गुरुपद देता येईल आणि गुरुपौर्णिमेची अशा प्रकारे तुम्हाला तयारी करायची आहे. या सेवा तुम्हाला दिवसभरात करायच्या आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून हा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.